हॅलो फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव अर्चना. तर आज आपण मस्त असं तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये, तर आपण ओली भेळची रेसिपी बघणार आहेत. अशी भेळ माझ्या माहेरी मिळते. त्या ठेल्याचं नाव आहे राजाभाऊची भेळ. तर ती भेळ खूप छान टेस्टला आहे. तर तशा पद्धतीने मी बनवायचा प्रयत्न केला आहे आणि ती मला छान जमलेलीसुद्धा आहे. तर ही भेळ मी एकदा करून पाहिली, मला खूप आवडली, सेम तशीच झालेली होती, म्हणून मी तुमच्यासाठी ही ओल्या भेळची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला तर मग आपण बनवूया. तर त्यासाठी मी हे कोल्हापुरी चिरमुरे घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही चिरमुरे यामध्ये घेऊ शकता. तर यामध्ये मी आता आपल्या घरी फरसाणा तर असतोच, तर अशा पद्धतीने मी एक मूठभर आणि थोडासा वर यामध्ये फरसाणा टाकणार आहे. आणि यामध्ये मी थोडे आपल्या ज्या पाणीपुरी असतात ना, या 4 ते 5 पाणीपुरी मी अशा तोडून यामध्ये टाकणार आहे. त्याच्यामुळे कसं जे भेळवाले असतात ना, ते पाणीपुरीचे असे क्रश करून टाकतात, त्याच्यामुळं याला टेस्ट छान येते. तर तुम्ही बघू शकता, हे पाणीपुरीचे पुऱ्या मी अशा तोडून यामध्ये टाकत आहे. त्याचबरोबर यामध्ये मी तुम्हाला जसं हवे असेल तिखट, त्या पद्धतीने तुम्ही तिखट यामध्ये टाकू शकता. माझ्या मुलांना तिखट आवडत नाही म्हणून मी तिखट थोडं कमी टाकलेलं आहे. तर त्याचबरोबर यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर याला आता आपण यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. जर आता समर सीझन आहे म्हणून मँगोसुद्धा मिळतो, तर तुम्ही कच्चा मँगोसुद्धा यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर मी टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे. आता या भेळला अशी छान टेस्ट येण्यासाठी जे चाटवाले आहेत ना, तर हे यामध्ये ही जी आपली चिंच आणि गुळाची चटणी असते ना, ती यामध्ये टाकतात. तर मी यामध्ये 2 चमचे टाकलेली आहे. आणि जो पाणीपुरीसाठी आपण जे पाणी वापरतो ना, तिखट पाणी, तर हे सुद्धा यामध्ये ते टाकतात, त्याच्यामुळे याची टेस्ट छान येते. आणि हे तुम्ही बघू शकता, यामध्ये मी 3 चम्मच हे पाणीपुरीचं तिखट पाणी टाकलेलं आहे आणि याला आता मी छान मिक्स करून घेणार आहे. तर याची चव डबल होण्यासाठी मी यामध्ये थोडासा चाट मसाला टाकलेला आहे आणि याला छान असं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही ही रेसिपी खरंच नक्की ट्राय करून बघा. ही खरंच बाहेर जशी चाट मिळतो, भेळ मिळते, तशीच ही भेळ होते. तर ही भेळ मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही भेळ कशी झाली ही मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर ती अशा पद्धतीने मी ही प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता ह्याच्यावर मस्त अशी खूप सारी शेव टाकायची आहे. जर तुम्हाला अजून कांदा वगैरे हवे असेल तर तुम्ही याच्यावर कांदा पण टाकू शकता. त्याचबरोबर जे पुऱ्या आहेत त्या पुऱ्यासुद्धा क्रश करून तुम्ही टाकू शकता. आता थोडंसं यामध्ये मी चिंचेचं आणि गुळाचं पाणी टाकलेलं आहे आणि मस्त अशी कोथिंबीर टाकून याला आपण खाऊ शकतो. तुम्हाला जर आंबट थोडंसं हवे असेल तर तुम्ही यामध्ये लिंबूसुद्धा पिळून ही भेळ खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल आणि मस्तच होते. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.